आहे, आहेस, आहेच, आ. आहेत, आहोत, आहात. होता, होती, होतो, होते, होत्या, होतात. नाही, पासून, नाहीत, सर्व, दोन, पुढे, आणि, व, या, म्हणून, म्हणजे, काही, मी, आपण, पाहिजे, पाहिजेत, पैकी, पूर्वी, लागू, आला, आली, आले, आलो, लोक, लक्ष, उल्लेख, हा, हा, हे, हो, होऊ, ही, तो, ते, ती, परंतु, पण, वेळी, वेळा, पुन्हा, नये, किंवा, जेव्हा, तेव्हा, नव्हता, नव्हती, नव्हते, नव्हतो, नव्हत्या, मुळे, तो, इतका, इतकी, इतके, इतक्या, झाला, झाली, झाले, झालो, झाल्या, जो, ऐवजी, अनेक, नंतर, होय, ओ, ठिकाणी, काय, वर, केवळ, वाचून, बाहेर, बाबत, होऊ, आम्ही, तुम्ही, महत्त्व, एकदा, अधिक, ठिकाणी, होईल, हल्ली, असा, अशा, अशी, असे, आवश्यक, शंका, सामान्य, समाज, सूचना, आश्वासन, सारा, सारी, सारे, सरकार, सरकारी, दुसरा, दुसरी, दुसरे, कसा, कशी, कसे, कशा, जसा, जशी, जसे, जशा, तसा, तशी, तसे, तशा. विश्वास, सांगणे, सभासद, सदस्य, सुद्धा.
स्वातंत्र्य.
स्वतः, स्वतंत्र, संस्था, माझा, माझी, माझे, माझ्या. आमचा, आमची, आमचे, आमच्या. द्वारा, द्वारे, राष्ट्रीय, रीतीने, रुपया, रुपये. कारण, साधारण, कोण, कोणी, कठीण, वर्ष, वर्षी, विषय, विषयी, विनंती.
विशेष.
वास्तविक, वस्तुतः, वस्तुस्थिती, विशेषता, विशिष्ट. समजत, समजतो, समजते. दिसत, दिसतो, दिसते. नसता, नसती, नसते, नसतो, नसत्या. शेवटी, दिवशी, शिक्षण, शिवाय. असावा, असावी, असावे, असाव्या. दिवस, अध्यक्ष, इच्छा, जाहीर, जरा, जर, जरी, तर, तयार, तयारी, तरी, इत उत्तर, फार, प्रमाणे, परिस्थिती, प्रयत्न, पुरा, पुरी, पुरे, पुऱ्या. आम्हाला, तुम्हाला, म्हणाला, म्हणाली, म्हणाले, म्हणालो, म्हणाल्या. खरा, खरी, खरे, खऱ्या. खरोखर, आग्र अगर, आग्रह वगैरे. चार, चर्चा, विचार, काल, काळ, खाली, केला, केली, केले, केल्या, देखील, लागला, लागली, लागले, लागलो, लागल्या. गेला, गेली, गेले, गेलो, गेल्या. वेगळा, वेगळी, वेगळे, वेगळ्या. चांगला, चांगली, चांगले, चांगल्या. कोणाला, निर्माण, मला, आभार, आभारी. बरा, बरी, बरे, बऱ्या. बरोबर. आपला, आपली, आपले, आपल्या. पाहिला, पाहिली, पाहिले, पाहिल्या. पहिला, पहिली, पहिले, पहिल्या. पडला, पडली, पडले, पडलो, पडल्या. पाडला, पाडली, पाडले, पाडलो, पाडल्या. बाबतीतील, बद्दल. जवळ. दिला, दिली, दिले, दिल्या. सारखा, सारखी, सारखे, सारख्या. दूर. सगळा, सगळी, सगळे, सगळ्या. कधी, कडे, कोठे, किती. अगदी. लागत, लागतो, लागते. उघड, लागतात. ज्या, जातो, जाते, जेथे, जातात. त्या, तेथे इत्यादी. थोडा, थोडी, थोडे, थोड्या. वाटत, वाटते, वाटतो. एवढा, एवढी, एवढे, एवढ्या. करून, करीन. पण, पणा, पणे. तऱ्हेने, दृष्टीने, दृष्टींनी. ज्याने, ज्यांनी. त्याने, त्यांनी. म्हणतो, म्हणते, म्हणतात. संबंध, संबंधी. तेथून, अत्यंत अथवा. सांगत, सांगतो, सांगते, सांगतात. असता, असतो, असती, असते, असत्या. असतात, असोत. येतो, येते, येत, येथे, येतात. मोठा, मोठी, मोठे, मोठ्या. कार्य, करतो, करते. करीत, करता, करिता, करतात. माहीत, माहिती. मुद्दा, मध्ये. तरतूद, तरतुदी. तूर्त. कडील, कोठला, कोठली, कोठले, कोठल्या. कडून, कोठून. आल्या, उलट. ज्याला, त्याला. तेथील, परत, प्रतिनिधी, पुरता, पुरती, पुरते, पुरत्या, देतो, देते, देतात, उद्या, श्रीयुक्त, श्रीयुत, सामान्यता, शक्य, आवश्यकता, शकतो, शकते, शकतात, अशक्य, साधारणतः, कोणता, कोणती, कोणते, कोणत्या, विरुद्ध, पर्यंत, साऱ्या, दुसऱ्या, अर्थात, व्यर्थ, सध्या, संपूर्ण, व्हावा, व्हावी, व्हावे, व्हाव्यात, केव्हा, नव्हे.
समोर, सुमारे, होणार, होणारा, होणारी, होणारे, होणाऱ्या.